सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आणि सगळ्यांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा जावो. आज हनुमान जयंती आहे, तर सगळ्यांना हनुमान जयंतीच्याही मनापासून खूप खूप शुभेच्छा. सूर्य उदयाबरोबर हनुमान जयंतीची फुलं टाकली जातात आणि ती टाकण्यासाठी हे गावामध्ये गेलेले आहेत. आमच्या गावामध्ये हनुमान जयंती साजरी केली जाते आणि मोगऱ्याला बघा ना भरपूर फुलं लागलेली आहेत आणि ही मोगऱ्याची फुलं तोडण्यासाठी आलेली आहे. मोगरा असा गच्च भरला आहे आणि सगळीकडून भरपूर अशी फुलं लागलेली आहेत आणि फुलांचा वासही सगळीकडे भरपूर सुटलेला आहे. मोगऱ्याचा वास खूप छान येतो, त्याच्यामुळे आता ही फुलं आणलेली आहेत. आणि हे बघा अशी घरामध्ये फुलं ठेवली हॉलमध्ये, म्हणजे दिवसभर फुलांचा वास घरभर पसरतो. आणि हे बघा देवपूजेसाठी मी मोगऱ्याचीच फुलं वापरलेली आहेत आणि छान अशी देवपूजाही केलेली आहे. आणि आज आमच्याकडे की नाही हनुमान जयंतीला गावामध्ये की नाही गव्हाची खीर बनवतात आणि त्यासाठी मी आता घरी गव्हाचीच खीर बनवावं म्हणलं, कारण सगळ्यांकडेच गव्हाची खीर असते. आज मी हे साधेच गहू घेतलेले आहेत, पण खपली गव्हाची खीरही छान बनते. खिरीसाठी शक्यतो मी खपली गहूच आणत असते, पण खपली गहू नाही आहेत आणि घरामध्ये जे चपातीसाठी गहू आहेत तेच मी घेतलेले आहेत खीर बनवण्यासाठी. आणि आता हे गहू मी निवडून घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, कारण खीर बनवायची आहे त्याच्यामुळं गहू धुवून घेतलेले आहेत. मी जे हे गहू धुवून घेतलेले आहेत ते मिक्सरमधून बारीक करायचे आहेत. बारीक केले गहू म्हणजे गहू पटकन शिजतात, त्याच्यामुळं मिक्सरमधून बारीक करायचे आहेत आणि खूपही बारीक करायचे नाहीत, असे थोडेसे भरड भरडच बारीक करायचे आहेत. आणि हे बघा मी हे असे गहू बारीक करून घेतलेले आहेत. आणि आता गहू बुडतील इथपर्यंत त्याच्यामध्ये पाणी ओतायचं आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं, नाही तर मग एक नाही एक एका साईडला गाठी राहू शकतात, त्याच्यामुळं पूर्ण बुडेल एवढं पाणी ओतलेलं आहे. आणि कुकरमध्ये मी आता हे गहू आहे ना शिजायला घातलेले आहेत. कुकरला तीन चार शिट्ट्या दिल्या की गहू लगेच छान असे शिजतात. तोपर्यंत घ खीर बनवण्याची तयारी करायची आहे आणि त्यासाठी गावातून एकने देवापुढं फोडलेला जो हा अर्धा नारळ आहे त्याचं मी हे खोबरं काढलेलं आहे. आणि तोपर्यंत इकडं गहूही शिजलेले आहेत, ते मी ह्या कढईमध्ये कुकरमधल्या डब्यातून ह्या कढईमध्ये काढून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये काही गाठी वगैरे असतील त्याच्यामुळे त्या सगळ्या फोडून घेतलेल्या आहेत. आणि इकडं गुळाचं पाणी तयार केलेलं आहे. तर आता हे गुळाचं पाणी मी ह्या गव्हामध्ये ओतलेले आहे, शिजवलेल्या गव्हांमध्ये.
आणि गुळामध्ये खडे वगैरे असतील त्याच्यामुळे हे गाळून घेतलेले. आणि खिरीमध्ये टाकण्यासाठी हे नारळाचे तुकडे, खजूर आणि हे बदामाचे तुकडे बनवून घेतलेले आहेत. खजुराच्या आतलेही जे बी असतात ते काढून घेतलेले आहेत. आणि आपण तुम्हाला जर जास्त बाकीचे ड्रायफ्रूट टाकायचे असतील म्हणजे काजू वगैरे तर तेही तुम्ही टाकू शकता. खिरीमध्ये नारळ खिसून टाकला तरी चालू शकतो, पण मी हे नारळाचे तुकडे बनवलेले आहेत कारण खाताना नारळाचे तुकडे छान लागतात, त्याच्यामुळे हे नारळाचे तुकडेच बनवलेले आहेत. आणि आता मी हे खजूर, नारळाचे तुकडे आणि बदाम हे ह्या खिरीमध्ये टाकलेले आहेत आणि व्यवस्थित असं हलवून घेतलेलं आहे. आणि सुंठ बडीशोप जी वेलदोड्याची पूड केलेली आहे तीही वरून टाकलेली आहे. खीर शिजत आल्यानंतर सुंठ बडीशोप वेलदोड्याची पूड टाकायची आणि तूप टाकलेले वरून. आणि हे बघा, ही मस्त अशी गव्हाची खीर तयार झालेली आहे. गुळाचं पाणी आणि गव्हाची खीर एकजीव होईपर्यंत थोडीशी शिजवून घ्यायची आणि वरतून की नाही दूध आणि तूप अजून टाकून मस्त अशी गव्हाची खीर नैवेद्यासाठी आणि खाण्यासाठी ही तयार झालेली आहे. स्टीलच्या कढईमध्ये खीर खाली चिटकू शकते, त्याच्यामुळे ना खीर एकदा दोनदा चेक करून बघायची की खाली लागलेली तर नाही ना. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर शेअरही नक्की करा.